काही ठिकाणी हलवल्या गेल्यात, म्हणजे निजामाच्या हैदराबादला हलवल्या गेल्या, पण त्याच्यामुळे ते सापडत नाही आहेत. तर तिकडे सापडल्या आणि जळाल्या असतील तर त्या संदर्भामध्ये आपल्याला वेगळा निर्णय घ्यावा लागणार. जीर्ण झाल्या आणि जळाल्या याच्याबद्दलचा जो एक मोठा ब्रॅकेट तयार होणार आहे, कारण असे काही गाव आहेत, असे काही तालुके आहेत ज्या ठिकाणी बिलकुल नोंद सापडत नाही आणि काही टप्प्यात मोठ्या प्रमाणात नोंद सापडते. जसे आमच्या कळंब तालुक्यामध्ये नोंदी सापडत नाहीत, पण माझी स्वतःची नोंद सापडली मोडी लिपीमध्ये, म्हणजे आमच्या कुटुंबाची, पण आसपासच्या एरियामध्ये नोंदी नाही आहेत. तर हे जळाल्यात किंवा जीर्ण झाल्यात ह्याच्याबद्दलचा आपल्याला कायदेशीर मार्ग आहे, आपण ते करूया, पण ते तुम्ही घेणं गरजेचं आहे. जळाल्यात, जीर्ण झाल्यात, हलवलेल्या मिळतील आपल्याला, पण जळालेल्या आणि जीर्ण झालेल्या मिळणार नाही. आता अंबेजोगाई तालुक्यामध्ये जळाल्यात अशी सांगितलं जातं किंवा परळीला नोंद मिळतच नाही, तर याच्यावरती एक आपल्याला रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे.
परळीला शोधलंच नाही. मी काल वाचून दाखवलं त्यांना, त्यांचे परळी शून्य शोधण्यात, त्याच्यामुळे परळीला शोधणारे ते अधिकारी कोण आहे त्याला हटवणार सुद्धा आहेत, असं काल मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी शब्द दिलेला आहे. आता तुमचा एक प्रश्न राहिला की जीर्णच्या बाबतचं सांगितलेलं आहे, फक्त जळीचा नवीन मुद्दा दिला ते चांगला खाल्लं तुम्ही. मी आजच मुख्यमंत्री साहेबांना ते सांगतो की जळीच्या बाबत काय कसं करता येईल, पण जळीचा चांगला मुद्दा केला तुम्ही.
आमच्याकडे एक गाव आहे, त्याचं नावच पडलंय जळतं दानोरं, तर त्या ठिकाणी पूर्ण निजामाचं रेकॉर्ड जाळण्यात आलं होतं.
मी सांगितलं, चांगला मुद्दा सांगितला, मी सांगतो आणि त्याच्यावर हे करायला लावतो.
अंबेजोगाईला सुद्धा जळाला असं लिहून दिलं जातं,
मग आंदोलन हे सगळ्या मराठ्यांना जळालय कुठं जीर्णचं सांगितलेलं आहे आपण समजा, पण जळालय कुठं याच्याबाबत त्याचा काय कसं घ्यायचं ते याच्यासाठी मात्र बोलतो.
जीर्ण.
तुम्ही नवीन मुद्दा दिला, धन्यवाद तुमचे. मग त्याच्यासाठीच Mumbai ला यायचं आहे आम्हाला.
नाही, Mumbai ला तुमचं स्वागतच आहे. आणि Mumbai ला.
मी एक एक
कोणतंही चालतं मला. नाही, नाही, ॲपल नाही, सी चालतं, सी. नाही, नाही, सी चालतं.
सगळे सोयऱ्या सगळे येईल ते होणार.